आज शिवसेना बाळासाहेब पक्षाच्या वतीने विधान भवन पुणे येथे आंदोलन करत आहोत. पुणे विद्येचे माहेरघर म्हटलं जातं, पण आता याच पुण्यातील कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला आहे. पब बारच्या संस्कृतीने सगळ्या तरुणाईला विळखा टाकलेला आहे. पुण्यात फक्त अधिकृत तेवीस पब बार आहेत, मग बाकीचे शंभर पब बार कोणाच्या आशीर्वादाने चालतात? शंभूराजे देसाई, तुमच्या धमकीला मी घाबरत नाही. तुमच्या नोटिसा आम्ही डायपरसाठी वापरू. कुठल्या तोंडाने तुम्ही नोटिसा पाठवत आहात? आम्ही मागील दहा महिन्यापासून ड्रग्जच्या विरोधात आवाज उठवतोय, मग कारवाई का होत नाही? पुण्यातील पब बार माहिती आमच्याकडे आहे. शंभूराजे देसाई मंत्री म्हणून तुम्ही काय काम करता? चरणसिंग राजपूत या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचे निलंबन करून चौकशी झालीच पाहिजे. शंभूराजे देसाई, तुमच्या अधिकाऱ्यामुळे पुण्याची ओळख अंमली पदार्थ अशी होत आहे. तुम्ही नाही कारवाई केली तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. आमच्या सहनशक्तीचा अंत नका पाहू. आम्ही या सगळ्यांबाबत आंदोलन करत आहोत. पुण्यात कार अपघात प्रकरण नाही तर राज्यातील इतर प्रश्नही अधिवेशन काळात ठोस भूमिका घेतल्या जातील. अजून कसले पुरावे देत आहे? आता तर तेवीस पब बारबाबत माहिती दिली आहे. पुण्याचं वाटोळं केलं आहे राज्य उत्पादन शुल्क विभागाने. मला नातं कळेना चरणसिंग राजपूत आणि शंभूराजे देसाई यांचं. उद्धव एका ताटात जरी घे घेऊन फडणवीस जेवले तरी आम्ही फडणवीस या नावावर आता फुली मारली आहे. योगायोगाने आपल्याकडे लिफ्ट पाच पन्नास नाही, त्यामुळे एकाच लिफ्टमधून ते गेले की याचा अर्थ लगेच एकत्र आल्याचा होत नाही. चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या पक्षाने आम्हाला विश्वासघाताचे विषारी घोट पाजले आहेत. हे विश्वासघाताचे विषारी घोट पचवून आम्ही परत उभे राहिलो. माध्यमांच्या समोर जरी चंद्रकांत पाटील यांनी चॉकलेट दिले असले तरी आमची विनंती आहे की जनतेला आश्वासनाचे चॉकलेट देऊ नका. तुमच्या अशा चॉकलेटने आम्ही तुम्हाला जनतेच्या बाबत प्रश्न विचारणार नाही. या भ्रमात राहू नका. मेरा यार मेरा दुश्मन हा चित्रपट पुन्हा एकदा बघून घ्या. याचा काहीही परिणाम होणार नाही. कुठली चर्चा झाली नाही. आम्ही कुणासोबत जाणार नाही.
परंतु पुण्यामध्ये शंभर पेक्षा अधिक पब बार दिसतात. जर तेवीसच लोकांना परवाना आहे तर बाकीचे जे पब बार चालतात ते कुणाच्या आशीर्वादाने चालतात? शंभूराज देसाई जेव्हा म्हणतात की आम्ही तुमच्यावर आबरू नुकसानीचा दावा दाखल करू, मला माध्यमांच्या समोर शंभूराज देसाईंना सांगितलं पाहिजे की जर ड्रग्जच्या विरोधात बोलणे म्हणजे तुमच्याकडून दावा ठोकण्याची धमकी असेल तर शंभूराज देसाई तुमच्या धमकीला मी अजिबात भीक घालत नाही. तुमच्या धमकीच्या नोटिसा आम्ही डायपरसाठी वापरायची तयारी ठेवू. तुम्ही ज्या पद्धतीने गलिच्छ कारभार करताय, जर पुण्यात, आणि ही यादी माझी नाही, ही यादी सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन तथा माहिती अधिकारी पुणे आयुक्त कार्यालय पुणे यांनी दिलेली माहिती आहे. ही माहिती जर माहिती अधिकार खाली मिळालेली माहिती आहे आणि तेवीसच बार जर लीगल असतील तर शंभूराज देसाई तुम्ही कुठल्या तोंडाने लोकांवर अब्रू नुकसानीचे दावे ठोकता? तुमच्या अब्रूची, तुमच्या डिपार्टमेंटच्या अब्रूची सगळी लक्तरं वेशीवर टांगली गेली आहे. तुमचं आणि एक्साइज अधीक्षक चरणसिंग राजपूतचं कोणतं आर्थिक साटलोट आहे? गेल्या दहा महिन्यापासून आम्ही ड्रग्जच्या विरोधात सातत्याने आवाज उठवतोय. गेल्या दहा महिन्यापासून आम्ही तुम्हाला मागत होतो राजीनामे. गेल्या दहा महिन्यापासून ससून मधला जो काही ड्रग्जचा व्यवहार झाला होता, ड्रग्जचा व्यवहार झाला होता, ज्या ड्रग्जच्या व्यवहारामध्ये अजय तावरे हे नाव आलं होतं, या अजय तावरेच्या अटकेची मागणी आम्ही दहा महिन्यांपासून करत होतो. आता तुम्ही जी अटक केली आहे ती जुजबी कलमा लावून, पण मूळ ड्रग्ज पेडलरशी संबंधित कारवाया यावर अजूनही त्यावर काहीच बोलणं झालेलं नाही. आम्ही येरवडा जेलच्या बाहेर अगदी कैद्यांनाच पाकिटा पुरवतानाचा व्हिडिओ जारी केला. शंभूराज देसाई, तेव्हा तुम्ही म्हणालात की हा व्हिडिओ पुण्याचा नाही, पण पुणे सीपींनी मान्य केलं की या व्हॅनमध्ये दिसणारे दोन पोलीस अधिकारी हे ललित पाटील ड्रग्ज प्रकरणाशीच संबंधित होते आणि नंतर त्यांची सस्पेंड ऑर्डर निघाली. याचा अर्थ असा आहे की पुण्यातले ड्रग्जचे साठे, पुण्यातील अनाधिकृत पब बार या सगळ्यांची माहिती ही पत्रकारांकडे असते, ती सामाजिक कार्यकर्त्यांकडे असते, ती आमच्यासारख्या लोकांकडे पण आहे. आणि जर ही सगळी माहिती आम्हीच तुम्हाला देत असू तर शंभूराज देसाई मंत्री म्हणून तुम्ही काय काम करता? मंत्री म्हणून तुमच्या भूमिका तुम्ही काय अदा करता? जर तेवीस पब फक्त अधिकृत आहेत तर चरणसिंग राजपूत यांच्या देखरेखीखाली हे अनाधिकृत पब बार कसे चालतात? तेवीस पेक्षा जास्त असणारे पब बार ज्या अर्थी ते चालू राहतात त्या अर्थी चरणसिंग राजपूत यांचा आर्थिक व्यवहार किती आहे हे एकदा तपासलं पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही पक्षाच्या वतीने इथे मागणी करतोय की चरणसिंग राजपूत या भ्रष्ट अधिकाऱ्याचं निलंबन करून याची चौकशी पहिल्यांदा सुरू झाली पाहिजे. आणि तेवीसच्या व्यतिरिक्त जे अनधिकृत बार आहेत ते अनधिकृत बार तोडण्याची कारवाई सुरू झाली पाहिजे. आता लिफ्ट जर दुसरी बांधणं शक्य असेल एका दिवसात तर बांधू साहेब. राहिला प्रश्न, त्यांच्या मनात कितीही आमच्याबद्दल विष असलं तरी नाटक म्हणून का होईना ते चॉकलेट देतील ना. त्यांनी एवढे विषारी घोट विश्वासघाताचे आम्हाला पचवायला लावलेत, पण मीडियाच्या समोर दाखवण्यासाठी ते चॉकलेट देत असतील त्याला आम्ही काय करायचं?
तुमची जवळीक होती असं दिसतंय का तुम्हाला?
काय काय
दोघांची, देवेंद्र फडणवीसांनी यांच्यासोबत प्रवास केला होता, जवळीक कुठेतरी वाढली.
त्या सोळा अधिकाऱ्यांच्या बदल्याच्या फाईलमध्ये पंधरा अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आणि सोळावा नेमका अजय तावरेच का ठेवला गेला होता? अजय तावरेला कुणाची बर्दास्त ठेवण्यासाठी ठेवलं होतं? हे सगळे मुद्दे अजूनही चर्चेत येत नाहीयेत. अजय तावरेवर जी कलमं लावली ती अत्यंत जुजबी कलमं लावलेली आहेत आणि या सगळ्या प्रकरणांची एकमेकांशी कड्या जोडलेल्या आहेत. ड्रग्जच्या मुद्द्यावर त्याचा विचार व्हावा.
तुम्ही एकीकडे विरोधकांवर टीका करतायत, पण अधिवेशनात वेगळं बघायला मिळालं. विधान भवनात खरं तर चंद्रकांत पाटलांनी तुमच्या अनेक नेत्यांना कॅडबरी दिली आहे. उद्धव ठाकरे फडणवीसांनी लिफ्टमधून एकत्र प्रवास केला.
आता लिफ्ट जर दुसरी बांधणं शक्य असेल एका दिवसात तर बांधू साहेब. राहिला प्रश्न, त्यांच्या मनात कितीही आमच्याबद्दल विष असलं तरी नाटक म्हणून का होईना ते चॉकलेट देतील ना. त्यांनी एवढे विषारी घोट विश्वासघाताचे आम्हाला पचवायला लावलेत, पण मीडियाच्या समोर दाखवण्यासाठी ते चॉकलेट देत असतील त्याला आम्ही काय करायचं?
तुमची जवळीक होती असं दिसतंय का तुम्हाला?
काय काय
दोघांची, देवेंद्र फडणवीसांनी यांच्यासोबत प्रवास केला होता, जवळीक कुठेतरी वाढली.
ताई, सुतावरून स्वर्ग अजिबात गाठू नका. वर्धापन दिनाच्या दिवशी सन्मान्य पक्षप्रमुखांनी अत्यंत स्पष्टपणे भूमिका मांडली आहे की ज्यांनी आमचा पक्ष फोडला, ज्यांनी वंदनीय बाळासाहेब आणि मासाहेब मीनाताई यांच्यावर शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला, अशा गलिच्छ लोकांच्या सोबत पुन्हा जाणे नाही, नाही, नाही.